स्वागत आहे. अ, सध्या मी धाराशिव शहरातील श्री चित्र मंदिर या थिएटरसमोर उभा आहे. अ, मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा चौदा जून रोजी सर्वत्र प्रदर्शित झालेला आहे आणि या सिनेमाला धाराशिवमध्ये तुफान प्रतिसाद मिळत आहे. अ, आत्ताचा शो हा अ, महिलांनी अ, खास आयोजित केलेला होता आणि अ, प्रचंड संख्येनं महिला या शोला उपस्थित होत्या. आपण अशा काही महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया, त्यांना सिनेमा कसा वाटला, कसा होता सिनेमा?
लाख मराठा पिक्चर खूपच छान होता. पिक्चर हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. पहिलं पण अशाच घोषणा आम्ही दिल्यात आणि आताही देतो. हा पिक्चर खूप छान आहे आणि ह्याच्यातून खूप अनुभव घेणारे प्रत्येक गोष्ट आहे. आणि सगळ्यांनी आत्ता म- म्हणजे जेंट्स बाहेर पडतात तसंच महिलांनी पण बाहेर पडावं आणि ह्या आंदोलनात सामील व्हावं, हीच माझी कळकळीची विनंती आहे सगळ्या महिलांना पण.
ताई, या पुढे या. एक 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 मिनिट. अ, कोणाची भूमिका आवडली तुम्हाला?
म्हणजे संघर्षयोद्धा जो म- मनोज मनोज दादा आहेत त्यांचीच भूमिका आणि विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी जी खंबीर साथ दिलेली आहे. मग प्रत्येक त्यांच्या आजच्या ज्या चित्रपट पाहिलेला आम्ही तर एकच प्रेरणा त्याच्यातून मिळालेली आहे. जसं दादांना बहीण आहे, त्या आई आहेत त्यांच्या, त्यांची पत्नी आहे, तसंच जोपर्यंत हा लढा चालू आहे तशी ही प्रत्येक एक पत्नी, एक आई, एक बहीण त्यांच्यासोबत आहे. आणि ह्या चित्रपटातून हा आजचा चित्रपट जो आहे तो मनोरंजन म्हणून नाही तर हा एक समाज प्रबोधनाचं कार्य करतो आहे, एवढं मला सांगायचं.
ताई या पुढे तुम्ही या. अ, हा संघर्ष अजून संपलेला नाही, काय संघर्षाला बळ मिळणार का सिनेमामुळे?
हो, नक्कीच मिळणार. पण सर्वांनी पाहतानाही माझ्या सर्व बंधू भगिनींनी हा चित्रपट एक मनोरंजन म्हणून न बघता आपणही मनोजदादांना आणखीन आपण आपलं एकता आणि आपण जी एकजूट दाखवतो ही एकजूट आपण अशीच कंटिन्यू चालू ठेवून आपल्याला पूर्ण मराठा सकल समाज मराठाला आप- आरक्षण मिळेपर्यंत हा लढा हा सगळ्यांनी आपण दादांना साथ देऊन एकत्र करून आणि अं, मनोजदादांना पाठिंबा देऊनच हा लढा आपण मिळवायचा आहे.
अ, मला सांगा मला सांगा अ, त्यांचं मनोज जरांगे पाटील हे आता सहा महिन्यापूर्वी आपल्याला माहिती झाले, परंतु त्यांची घरची परिस्थिती, त्यांची स्वतःची परिस्थिती, त्यांचे आई वडील, त्यांचे ग- पत्नी याबद्दल सिनेमामध्ये पाहून काय वाटलं?
अ, नक्कीच दुःख वाटलं सगळ्या गोष्टी पाहून. आणि आम्ही अ, मराठा आलो आंदोलनामध्ये पहिल्यापासूनच सक्रिय आहोत, त्याच्यामुळे आम्हाला थोडीशी पार्श्वभूमी माहीत होती. पण माझ्या ब बऱ्याच भगिनींना ह्या- त्यांच्या घरची परिस्थिती किंवा त्यांनी विकलेली जमीन ह्या सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या. अ, चित्रपटामधली प्रत्येक भूमिका उत्तम होती. जे सत्य घटनेवर झालेलं आहे ते सगळं दाखवलं गेलेलं आहे. हे समाजा अ, म्हणजे समाजा समाजासमोर आत्ता आल्यामुळं ह्याचा खूप मोठा इम्पॅक्ट पडणार आहे आणि सगळ्या माझ्या महिलांना, सगळ्या सगळ्या पूर्ण समाजाला कळून चुक चुकणार आहे या समाज पिक्चर बघून की दीड वर्षामध्ये ह्या तीन पहियाच्या सरकारने किती समाजाला खेळवत ठेवले, किती झुलवत ठेवले आणि आम्हाला किती खोटी आश्वासनं देऊन आमच्या मनोज जरांगे साहेबांची किती उपोषणं त्यांनी, म्हणजे आम्ही शांततेच्या मार्गाने प्रत्येक वेळेस आंदोलन केलं आहे आणि प्रत्येक वेळेस आम्ही अ, त्यां माघार घेतलेली आहे. आमच्या शांततेचा अंत हा आता झालेला आहे. याच्यानंतर जे उपोषण असेल ते उपोषण आरक्षणासाठीच असेल आणि जो जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत उपोषण आता थांबणार नाही, एवढा शब्द मी होता.
अ, मला सांग
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मला सांगा, अ, ट्रेलरमध्ये दिसतंय की अ, छगन भुजबळ आणि ॲडव्होकेट सदावर्ते यांच्याही भूमिका सिनेमामध्ये आहेत, काय वाटलं बघून?
नाही, तसे तर किती पण लोक विरोध करणारे असतातच. जेव्हा एक चांगली गोष्ट होते तेव्हा विरोध करणारे पण भरपूर असतात. त्याच्यापेक्षा आम्ही म्हणजे त्यांना सम समर्पण करणारे किंवा त्यांना सपोर्ट देणारे जेवढे आहेत त्याच्यात ते दोन गो गोष्टी त्यांना कोणी गणित धरत नाही त्याच्यात, की नाही. त्याच्यामुळे त्या गोष्टी होणारच. त्याच्यापेक्षा आम्ही आता तन मन धनाने त्याला विरोध तर करूच त्या विरोधकांना, पण आणि ह्यांना समर्थन कसं द्यायचं ते आम्ही अगदी तन मन धन लावून करू त्यांना.
मला एक एक सांगा एक सांगा हा संघर्ष अजूनही पूर्ण झालेला नाही, पुढच्या काळात एक महिन्याची मुदत दिलेली आहे, काय वाटतं सिनेमा बघून अ, अजून प्रेरणा मिळणार आहे?
सूर्य अंगी लखलखे ज्याच्या तो मर्द मराठा, तेज माथी चमकते ज्याच्या तो मर्द मराठा. सगळ्यांसाठी जरांगे पाटील हे एक मराठ्यांसाठी सूर्य म्हणून पुढे आलेले आहेत. सर्व भगिनींची त्यांना साथ आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून पूर्ण समाजाला आणि पूर्ण जातीला घेऊन प्रत्येक जणाला सोबत घेऊन मराठा समाज हा चाललेला आहे. पण आता राजकारणी लोक जाती जातीत भांडणं लावून, तेढ लावून जो मराठ्यात आणि इतर जातीत जो वाद करतायत तो वाद विसरता विसरून सर्व मराठ्यांनी एकत्र येऊन पूर्ण पुढील वाटचालीसाठी जरांगे पाटलांना सर्वांनी मदत करावी. आणि सगळेजण तर जरांगे पाटलाच्या सोबतच आहेत, पण मराठा समाजातील बऱ्याच महिला आणखीन घराच्या बाहेर नाहीत. तर मी आज या पिक्चरच्या माध्यमातून किंवा इथून सगळ्यांच्या माध्यमातून हे सांगू इच्छिते की सर्व महिलांनीही सक्रिय सहभाग या पुढच्या आंदोलनासाठी नोंदवावा आणि जी कमतरता आहे किंवा जी आंदोलनासाठी कमतरता भासते ती एक कोटी न बाळगता आता वन मिलियन म्हणजे शंभर कोटीवर न्यावी. यात फक्त मराठा समाज न राहता प्रत्येक जातीने आम्हाला यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा अशी मी सर्व जातींना विनंती करते, कारण प्रत्येक जातीला प्रत्येक मराठ्यांनी आतापर्यंत पुढे आणलेले आहे. कधीच कुठल्या जातीला मराठ्यांनी कधीच विरोध केलेला नाही. हां, आणि मराठा तर सगळा एकत्र राहीलच, पण माझी आणखी सर्व जातींना हे आहे की फक्त राजकारणाचं ऐकून मागे राहू नका. जर तुम्हाला खरंच मनातून वाटत असेल की मराठा समाज आतापर्यंत तुमच्यासाठी झटलेला आहे किंवा मराठा समाजाने तुम्हाला आतापर्यंत साथ दिलेली आहे, तर तुम्ही आता आम्हाला साथ देण्याची वेळ आहे. तेव्हा प्रत्येक समाजाने आम्हाला पाठिंबा द्यावा आणि मराठा समाजाला जे आरक्षणाची मागणी आहे, इतके दिवस जी रखडत पडलेली आहे, त्याला आम्हाला साथ द्यावी.
मला सांगा, तुम्ही तुम्ही काय आवाहन कराल प्रेक्षकांना?
अ, मी त्यांना एवढंच आवाहन करेल की त्यांनी पिक्चर स्वतः थिएटरमध्ये येऊन पाहावा. अ, नुसतं ट्रेलर बघून जमत नाही. जोपर्यंत आपण पिक्चर स्वतः बघत नाही तोपर्यंत आपल्याला हे समजणार नाही की जरांगे साहेबांनी आपल्यासाठी काय केलं आहे. बस एवढं सांग.
द्या एकदा घोषणा.
एक मराठा.
आमचा तुमचा नाता काय?